Swami Samarth. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्यास आयुष्यात काय बदल होतात? देवर्षी नारद वैकुंठाचे द्वार ओलांडून भगवान विष्णू बसलेल्या ठिकाणी पोचतात आणि भगवान विष्णूंना नमस्कार करतात आणि म्हणतात, हे विश्वाचे रक्षण करते, तू सर्वज्ञ आहेस आणि तिन्ही लोकांमध्ये वास करतो. तुझ्यापासून काहीही लपलेले नाही. हे प्रभू, मी आज वैकुंठला का आलो हे तुला चांगलंच माहीत आहे. भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवर्षी, मला माहीत आहे की तू का चिंतित आहेस आणि मला तुझी अवस्था समजते. आज तुझ्या मनात जी शंका आहे ती दूर करण्यासाठी आला आहे. ती केवळ संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. तेव्हा देवर्षी नारद म्हणू लागले, हे भगवान, आज मी काही लोकांना पिंपळाचे झाड तोडताना पाहिले आहे. त्या झाडाला खूप वेदना होत्या आणि लोक विचार न करता पिंपळाचे झाड तोडत होते. आणि नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, पिंपळाच्या झाडात वास करणारा तूच आहेस. तू स्वतःच्या वृक्षात विराजमान आहेस. मग मानवी अशी पापे का करतात? मला हे देखील जाणून घ्यायचे आहे की पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्याने काय कोणते फळ मिळते आणि पिंपळाच्या झाडाला पाणी कधी द्यावे आणि कोणत्या दिवशी पूजा करावी. भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही खरे बोलला. मी पिंपळाच्या झाडात राहतो. पिंपळाचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन गोष्ट सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे लवकर मिळतील. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे जो कोणी ही कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. जो ही कथा पूर्ण ऐकतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आणि त्याला संपत्ती आणि समृद्धी मिळते. पिंपळाच्या महानतेच्या या कथेचा प्रसार जो करतो तर त्याला विष्णूचा संसार प्राप्त होतो. देवर्षी म्हणतात, हे परमेश्वरा, मला ही कथा ऐकण्याची तीव्र इच्छा आहे. कृपया ही महान कथा मला लवकर सांगा. मी ते लक्षपूर्वक ऐकून तिन्ही लोकांमध्ये त्याचा प्रचार करीन. श्रीहरी विष्णूजी म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी नंदीग्राम नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते. त्या नगरात श्याम नावाचा एक थोर ब्राह्मण राहत होता. तो नेहमी इयार धर्माच्या अनुष्ठानात गुंतला होता आणि सर्व प्राणी आणि पक्ष्यांची सेवा करत असे. त्याच्या आश्रमात एक प्राचीन पिंपळाचे झाड होते, ज्याची तो ब्राह्मण रोज पूजा करत असे. तो त्या पिंपळाच्या झाडाला रोज पाणी द्यायचा, एकादशीचे व्रत करायचा, पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन प्रदक्षिणा घालायचा. ते रोज बाहेर जाताना पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचे. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाने त्या पिंपळाच्या झाडाची पूजा करून पुण्य मिळवले होते. मग एके दिवशी एक भयंकर राक्षस अन्नाच्या शोधात ब्राह्मणाच्या आश्रमात येतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. तेव्हा ब्राह्मण झोपडीतून बाहेर येतो आणि त्याला एक मोठा राक्षस तिथे उभा असल्याचे दिसले आणि राक्षस ब्राह्मणाला पाहताच म्हणाला, वा, आज आपल्या खूप सुंदर ताजे मांस खायला मिळेल. हा ब्राह्मण खूपच तरुण, देखणा आणि प्रतिभावान होता. ब्राह्मण त्या राक्षसाला पाहून म्हणू लागतो, हे राक्षस, या गरिबाच्या घरी आपले स्वागत आहे. तुला भूक लागली आहे का? मला सांग, तुला जेवण हवे आहे का? त्यावरती मी तुम्हाला काय देऊ शकतो? ब्राह्मणाचे असे बोलणे ऐकून राक्षस आश्चर्यचकित होतो आणि विचार करू लागतो, हा ब्राह्मण तर मला अजिबात घाबरत नाही, हे फार आश्चर्य वाटते. तो नक्कीच महान तपस्वी दिसतो. तेव्हा राक्षस म्हणू लागतो, हे महात्मा, तू कोण आहेस आणि इथे काय राहतोस? मला बघून तू अजिबात घाबरला नाहीस का? तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे दानव, मी भगवान विष्णूंचा भक्त आहे. मला या जगात कशाची भीती नाही. मग सांग, तुला काय हवंय? तुझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. याकडे या झाडाखाली बसा. मग राक्षस त्या झाडाखाली जाताच त्याचे शरीर जळू लागते आणि त्याचा मृत्यू होतो आणि त्या राक्षसाच्या शरीरातून एक दैवी मनुष्य बाहेर पडतो. तो मनुष्य अतिशय आनंदित होऊन त्या ब्राह्मणाला म्हणू लागतो, हे ब्राह्मण देवा, हा कोणता चमत्कार आहे ज्याच्या खाली राहिल्यावर मला मोक्ष मिळाला? तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, महात्मा, हे पिंपळाचे झाड आहे. हे भगवान विष्णूंचे वास्तविक रूप आहे. तो सर्व पापांचा नाश करणारा आहे. या वृक्षाच्या सानिध्यात येण्याने तुमची सर्व पापे नष्ट होतात. मग तो दिव्य पुरुष स्वर्गाकडे जाऊ लागतो. मग एके दिवशी यमराज आपल्या दूतांना बोलवतात आणि म्हणतात, हे दूतांनो, तुम्ही जा आणि नंदी गावात राहणाऱ्या श्याम नावाच्या ब्राह्मणाला पकडून इथे आणा. यमराजाची आज्ञा मिळाल्यावर तो दूत यमलोकात पृथ्वीवर येतात आणि त्या ब्राह्मणाला जिवंत यमलोकात घेऊन जाऊ लागतात. वाटेत महात्मा श्याम त्या दूतांना म्हणू लागले, हे दूत, तुम्ही काय करत आहात? मी तर यमराजाची आज्ञा मिळाल्यावर ते दूत यमलोकात पृथ्वीवर येतात आणि ब्राह्मणाला जिवंत यमलोकात घेऊन लागतात. वाटेत महात्मा श्याम त्या दूतांना म्हणू लागले, हे दूत, तुम्ही काय करत आहात? मी तर येतोच नाही आणि तुम्ही मला यमलोकात का घेऊन जात आहे? तेव्हा ते यमदूत म्हणू लागला, अरे ब्राह्मणा, शांतपणे आमच्याबरोबर तू चल. परत आज्ञेची आज्ञा यमराजाने दिली आहे तुला. मला माहीत नाही. आम्हालाही जाणून घ्यायचे आहे की तुम्ही कोणते पाप केले आहे. मग तो ब्राह्मण शांत राहतो आणि यमदूतांसह यमलोकात जाऊ लागतो. यमाच्या दूतांना फार आश्चर्य वाटते, हा ब्राह्मण शोक करीत नाही किंवा दुःखीही नाही. आपण जे काही पाणी परत आणतो. ते मोठ्याने शोक करतात. तेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणासह यमराजासमोर हजर होतात. त्या ब्राह्मणाला पाहताच यमराज घाबरले आणि त्या दूतांना म्हणू लागले, अरे दूतांनो, तुम्ही काय केले? कोणाला आणले? मी तुम्हाला श्याम नावाच्या दुसऱ्या व्यक्तीला घेऊन येण्यास सांगितले होते, ज्याचा मृत्यू झाला आहे. तुम्ही या महात्म्या व्यक्तीला घेऊन यमलोकात आणून मोठी चूक केली आहे. त्याचे स्थान इथे नाही. भगवान विष्णूंचा भक्त असलेल्या आणि पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करणारा या महात्म्याला त्याच्या इच्छेशिवाय इथे आणणे हे घोर पाप आहे. तेव्हा यमाचा दूत म्हणतो, हे धर्मराज, आम्हाला माफ करा, आमच्याकडून मोठी चूक झाली आहे. तेव्हा त्या यमाच्या दूतांनी त्या ब्राह्मण देवाकडे क्षमा मागितली आणि तो ब्राह्मणही त्यांना क्षमा करतो. यमराज त्या ब्राह्मणाला म्हणतात, हे ब्राह्मण देवा, तुमची पत्नी आणि मुलगा खूप दुःखी आणि अस्वस्थ होऊन रडत आहेत. कृपया तुमच्या घरी परत जा. माझ्या दूतांच्या चुकीबद्दल मी तुमची माफी मागतो. कृपया आपल्या घरी परत जा. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, मी तुला नमस्कार करतो. या संदेशवाहकांनी केलेल्या चुकांबद्दल मी त्याचा ऋणी आहे. त्यांच्या चुकीमुळेच मी जिवंत असताना तुम्हाला पाहण्याचे सौभाग्य मिळाले आहे. असे सौभाग्य कोणालाच मिळते न मिळते. हे धर्मराज, माझी तुम्हाला एक विनंती आहे. मला संपूर्ण नरक पाहिला आहे, जिथे पापी लोकांना त्यांचे कर्म भोगावेच लागतात. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून यमराज प्रसन्न झाले. हे ब्राह्मण देवा, ठीक आहे. जर तुम्हाला तेच हवे असेल तर मी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. मग यमराज त्या ब्राह्मणाला सर्व नरक पाहण्यासाठी घेऊन जातात. त्या श्याम ब्राह्मणाने पाहिलेले की पापी आत्मे नरकात भोगत आहेत. कणालाही सुळावर चढवलं जातं, कुणाला क्रूर प्राणी खातात, कुणाला वेदना देतात किंवा कुणाला वेदना होत असतात. कुणी पापी कीटक खात असतात आणि काही पापी उकळत्या तेलाच्या भांड्यात शिजवलेले जात असतात. काही यम पापींना भयंकर वेदना देत आहेत, त्यांच्यावर शस्त्रांनी हल्ला करत आहेत. काही पापी अत्यंत थंड नरकात पीडा देत आहेत आणि काही जळत्या अग्नीत पडून मोठ्याने आक्रोश करत आहेत. ते पाहून श्याम ब्राह्मणांना खूप वाईट वाटले. तो त्या पीडित प्राण्यांना म्हणू लागला, तुम्ही लोकांना पृथ्वीवर राहून काही चांगले काम केले नाही का, ज्यांच्यामुळे तुम्हा सर्वांना इथे नरकात येऊन त्रास सहन करावा लागतो? नरकात शिक्षा भोगत असलेल्या प्राण्यांना म्हणाले, हे विप्र, आम्ही पापी लोकांना पृथ्वीवर काही चांगले केले नाही, म्हणून आम्ही नरकात पडून शिक्षा भोगत आहोत. आमचे इतर महिलांशी संबंध होते, इतर लोकांच्या घरात चोरी केल्या आहेत आणि निरपराध प्राण्यांची हत्या, इतरांवर खोटे आरोप केले, पाहुण्यांचा अनादर केला, व्यभिचार करणे अशा अनेक पापांमुळे आम्ही सर्वजण नरकाच्या आगीत भोगत आहोत.
आणि इतरांवर खोटे आरोप केले, पाहुण्यांचा अनादर करणे नरकांच्या आगीत भोगत आहोत. आम्ही तहानलेल्या गायीच्या झोपड्या तोडल्या, दानधर्म करणाऱ्या लोकांची लूट केली, उपवास कर्मकांड कधीच पाळले नाही, आमच्या स्त्रियांचा बळी दिला, आम्ही आमच्या मित्रांचा विश्वासघात केला आणि खोटी साक्ष देऊन आम्ही अनेक निरपराध लोकांना अडकवले. या सर्व गंभीर पापांमुळे आम्ही नरक भिक्षा भोगत आहोत. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तुम्ही लोकांनी भगवान विष्णूंची एकदाही पूजा केली नाही, त्यामुळे तुमचा असा भीषण अवस्था झाली आहे. जो मनुष्य पृथ्वीवर राहून भगवान विष्णूंची पूजा करतो त्याला अशा दुर्दैवाला कधीच सामोरे जावे लागत नाही, त्यांना मोक्ष मिळतो. तुम्ही लोक श्रीहरीच्या चरणी कधीच डोके टेकवले नाहीत, त्यामुळे तुम्ही नरकात पोहोचला आहात. तुम्ही लोकांना पिंपळाच्या झाडाला पाणी कधीच अर्पण केले नाही. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. मग ते नरक प्राणी ब्राह्मण देवाला म्हणू लागतात, आमची सद्मक विवेक बुद्धी अपवित्र आहे. आमच्या पापांमुळे आम्हाला भयंकर त्रास होत आहे. आमचे शरीर नरकाच्या आगीने जळत राहते, पण तुमच्या शरीराला स्पर्श करून आमच्या दिशेने येणारा वारा आम्हाला आनंद देत आहे. आमचे दुःख कमी झाले आहे. आता आम्हाला नरकाच्या आगीचा त्रास होत नाही. हे सदाचारी जीव, कृपया काही काळ इथेच थांबा, जेणेकरून तुम्हाला काही क्षण आनंद आणि शिथिलता मिळू शकेल. आम्ही अनेक वर्षापासून सतत दुःख सहन करत आहोत. हे ब्राह्मण देवा, तुम्हाला पाहूनच आम्हाला समाधान वाटते. आम्हा पापी लोकांवर दया करा. तेव्हा यमराज म्हणतात, हे सद्गुरू, तू आता नरक पाहिला आहेस. आता तू तुझ्या घरी परत जा. पत्नी दुःखाने रडत आहे. ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराजा, या जीवांना दुःखात पाहून मी दूर कसे जाऊ? त्यांचे दुःख स्वर जेव्हा माझ्या कानापर्यंत पोचतात तेव्हा मला खूप वाईट वाटते. मी सर्व प्राण्यांचे अधिष्ठान देवता भगवान विष्णूंची पूजा करतो. जर मी या दुःखी प्राण्यांकडे दुर्लक्ष केले तर माझे जीवन व्यर्थ आहे. यमराज म्हणू लागतो, हे ब्राह्मण देवा, तुम्ही या पापी लोकांची काळजी करू नका. ते सर्व त्यांच्या कर्माचे फळ भोगत आहे. त्यांच्यासाठी देवांचे ह्या शिक्षेची तरतूद केली आहे, जेणेकरून त्यांचा आत्मा शुद्ध होईल. तुम्ही त्यांच्यासाठी काहीही करू शकत नाही. पण तरीही त्या ब्राह्मणाने मान्य केले नाही आणि त्या नरकय प्राण्यांना मुक्ती मिळावी म्हणून तो भगवान विष्णूंची प्रार्थना करू लागला आणि म्हणाला, हे भगवान, मी खऱ्या मनाने तुझी उपासना केली. प्रत्येक क्षणी तुझ्या नामाचा जप केला. मी माझे संपूर्ण आयुष्य फक्त तुझ्या भक्तीसाठी समर्पित केले आहे. मी माझे सर्व पुण्य या पापी आत्म्यांना अर्पण करतो. तुम्ही त्यांना दुःखातून मुक्त करा. त्यांना नरकाच्या यातनापासून मुक्त करा. ब्राह्मण म्हणतो, हे कृष्ण, हे जगन्नाथ, हे विष्णू, या नरकाची यातना भोगत आहेत त्यांचे रक्षण कर.
श्याम ब्राह्मणाने हे सांगताच नरकात राहणाऱ्यांना ताबडतोब आपल्या दुःखातून मुक्ती मिळाली आणि सर्वजण नरक सोडून स्वर्गात जाऊ लागले. नरकातील सर्व प्राणी म्हणू लागले, हे ब्राह्मण देवा, तुमचा सदैव विजय असो. तुझ्या कृपेने आम्ही पापी मुक्त झालो आहोत. असे गुणगान गात सर्व नरकातले प्राणी स्वर्गाकडे जाऊ लागले. पण त्यातील काही जण त्या नरकातच दुःख भोगत होते, त्याला मोक्ष मिळाला नाही. हा अद्भुत चमत्कार पाहून यमराज आश्चर्यचकित झाले. यमराज विचार करू लागले की हे अशक्य आहे. कोणत्या गुणाच्या प्रभावामुळे या ब्राह्मणाने नरकातल्या प्राण्यांना मुक्त केले आहे? त्यानंतर भगवान विष्णू त्या ठिकाणी प्रकट होतात. ब्राह्मण आणि यमराज भगवान विष्णूंना नमस्कार करतात. यमराज भगवान विष्णूंना विचारू लागतात, हे भगवान, या ब्राह्मणाने असे कोणते पुण्य केले आहे की त्याने एकाच काळात इतक्या प्राण्यांना नरकातून मुक्त केले आणि कोणत्या पापांमुळे हे नरकातील प्राणी अजूनही शिक्षा भोगत आहे? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे धर्मराज, या ब्राह्मणाने रोज पिंपळाच्या झाडाला पाणी पाजले आहे आणि त्या झाडाची पूजा केली आहे. म्हणूनच तो इतका महान सद्गुणी आत्मा झाला आहे की त्याच्याच नरकातील प्राण्यांना मुक्त करण्याची शक्ती आहे. हे इतर प्राणी जे अजूनही नरकात आहेत त्यांची सुटका केली आहे. लोकांना फक्त पाणी देणारा माणूस कधीही नरकात जाताना दिसत नाही. त्यांना इतकी शक्ती मिळते की तो इतर पापी लोकांच्या पापांचा नाश करतो. त्यांच्या सानिध्यात येणारे गंभीर पापी देखील त्यांच्या पापांपासून मुक्त होतात. असे बोलून भगवान विष्णू त्या ठिकाणाहून आपल्या महात्मा, धन्य आहेस तू. तुला तुझ्यापासून भीती वाटणार नाही. जो कोणी तुमच्या सहवासात राहील तो कधीही नरकात जाणार नाही, तो कधीही अकाली मरणार नाही. अशा प्रकारे यमराजने त्या श्याम ब्राह्मणाला वरदान दिले. ब्राह्मणाने यमराजला नमस्कार केला आणि पृथ्वीवर परत आला आणि पूर्वीप्रमाणेच तो पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करू लागला आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू लागला. भगवान विष्णू नारदांना म्हणाला, हे नारद, अशा प्रकारे मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी देण्याची महान कथा सांगितली. जो कोणी श्याम ब्राह्मणाची ही कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे भगवान विष्णूची नारद ऋषींना पिंपळाच्या झाडाला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावा. पिंपळाच्या झाडावर आपल्या पूर्वजांचा दिवा लावावा. प्रत्येक एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन प्रदक्षिणा घालावी. तुमचे सर्व दुःख आणि त्रास संपतीलच. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.